रामराव धनगर वरणगाव शहर इथे राहत असतो आणि भुसावळ तालुक्याचा तालुका उपाध्यक्ष म्हणून मी जबाबदारी माझ्याकडे पक्षाने दिलेली आहे. ऐंशीच्या दशकापासून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम करत आलेलो आहे. जनसंघापासून तर एकोणनव्वदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मला जबाबदारी देण्यात आली, तेव्हापासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत मी काम करून आहे. तसं या ठिकाणी अनेक कार्यकर्ते दश पस्तीस ते तीस चाळीस वर्षा वर्षापासून काम करत आहोत. आज वरणगाव शहराचे जर स वरणगाव शहराचे जर बा विचार केल्याची गोष्ट अशी आहे की वरणगाव शहरामध्ये अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे जे काही चित्र आहे ते मला काही पक्षाच्या पदाधिकारी म्हणून बरोबर वाटत नाही, कारण सगळंच जो तो आपल्या आपल्या पद्धतीने निर्णय घेतो आहे. मी तालुका उपाध्यक्ष असला तरी मला एकही एका वर्षामध्ये एकही जबाबदारीनं कोणताही प्रश्न विचारला गेलेला नाही की वरणगावची स्थिती कशी आहे, का वरणगावमध्ये कसे कार्यकर्ते आहे आणि काय भारतीय जनता पार्टीची रूपरेखा आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये चांगले व्यक्ती काय काम करणारे आहे, जुने नवे, याच्यामध्ये एकही दिवशी विचारण्यात आलेलं नाही. तसंच मलासुद्धा ह्या ठिकाणी सांगावं असं वाटतं की गेल्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी जो विकासाचा मागच्या वेळेस मागचे नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे यांनी जो विकास केला त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचा मागच्या वेळेस जो आलेला घात आघात की लोक सोडून चालले गेले आम्हाला, आणि समोरचा एक व्यक्ती मंत्री, मी नाव घेऊन तरी सांगू शकतो, एकनाथराव खडसे साहेब यांनी सुद्धा आम्हाला असं आव्हान केलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या वरणगाव शहरामध्ये एकही कार्यकर्ता झेंडा धरायला ठेवणार नाही. त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचे हे सर्व सगळे साक्षीदार आहे इथे आलेले कार्यकर्ते की आम्ही ना त्यावेळेस एक नव्हे तर पाच नव्हे तर दहा नव्हे असे शंभर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे खाली बसलेले कार्यकर्त्यांनी खांद्यावर झेंडा घेऊन भारतीय जनता पार्टी कशी वाचेल, भारतीय जनता पार्टीचा प्रसार कसा अजून वाढेल ते आम्ही ना ह्या वर्षात दहा दहा आठ ते दहा वर्षात काम केलं. आणि आज आम्हाला असं खंत वाटते की आम्हाला विचारण्यात येत नाही, आम्हाला तिकीट तिकीटसुद्धा देऊ शकत नाही आणि आम्ही वाढवलेला पक्ष आणि आम्ही न बनवलेला हे सगळ्याला घडवलेला आणि आज बाहेरून आलेले आहेत केलेले जे लोक आम्हाला गाया देतात, शिव्या देतात. आम्ही अनेक वेळा आंदोलन केले त्या टायमाला ते विरोधी आम्हाला गाया देत होते, शिव्या देत होते. भारतीय जनता पार्टीवाले आतंकवादी आहे, भारतीय जनता पार्टीवाले आतंकवादी आहे, साले गायातून आज त्या माणसाला तिथं तिकीट देवाला द्या देत आहे. हे शोकांत आहे आम्हाला. माझ्याकडे क्लिप आहे, हे तुम्ही बघून घ्या.
उलटे उलट
हां, मागच्या वेळेस आम्ही आंदोलन केले, पाण्यासाठी आंदोलन केले.
दाखवा पुढे पुढे घ्या.
अशा वेळेस आम्हाला असं वाटते की की आम्ही राजकीय आत्म आत्महत्या करायची. आम्ही पक्ष वाढवला, आम्ही पक्षाला टिकवला, आम्ही पक्षाला या ठिकाणी सगळ्या जनतेत पसरवला आणि कामं केले, विकासाचे कामं केले, सुखात दुखात दवाखान्याच्या कामामध्ये मी सक्रिय आहे.
नेमका आज कशासाठी आपण इथे आले हे आंदोलन करतात?
आला आला. हा आला आला.
हां,
हो.
आम्ही या ठिकाणी फक्त आमच्या ह्या कार्यकर्त्याला डावलू नका, विश्वासात घ्या आणि संगनमतानं विचार करून वरणगाव शहराची रूपरेखा आणि इलेक्शनाचे जे आता जे आले गहू होऊ घातलेले Election आहे त्यासाठी सर्वांना विश्वासात घेऊन प्रत्येकाला न्याय द्या, एवढीच आमच्या आमदार साहेबांना विनंती आहे, मंत्री साहेबांना विनंती आहे, पक्षश्रेष्ठींना विनंती आहे.
तुमची मागणी काय? कोणतं तिकीट भेटावं तर काय मागणी काय?
आम्हाला भारतीय जनता पार्टीचे हे सर्व कार्यकर्ते आहेत, ज्या ज्या ठिकाणी ते ते कार्यकर्ते ते काम करताय वार्ड वाईज शहरामध्ये, त्यांना विश्वासात घ्या, बोलवा, त्यांना सांगावा त्यांच्याकडं काय आहे, त्यांचे कसं त्यांचं कौतुक करा की त्यांनी इतके दिवस पार्टी टिकवली म्हणून त्यांचा विचार करावा की यांना तिकीट द्यावा, त्यांना तिकीट द्यावा, असं आम्ही तिथं बसून निर्णय घेऊ.
नेमका
आम्हाला बोलवतच नाही कोणी, सांगतच नाही कोणी.
नेमका तुम्ही कोणती तिकीट मागणीसाठी इथे आलेले आहे?
आम्हाला वरणगाव शहराच्या नगराध्यक्षसहित ज्या लोकांनी काम केलं आहे त्या लोकांना सगळ्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सर्वांना सन्मानानं नगरसेवक पदाला त्यांनी न्याय द्यावा असं मला वाटते.